एक मे एकोणीसशे साठ स्वतंत्र राज्याचा मंगल कलश घेऊन यशवंतराव चव्हाण दिल्लीतून मुंबईत आले आणि मराठी भाषिक maharashtra राज्याची स्थापना झाली. आज या घटनेला चौसष्ट वर्षे पूर्ण झाली. साऱ्या मराठी जनांचा ऊर भरून येईल असा तो क्षण होता, कारण त्यासाठी अनेक हुतात्म्यांनी प्राणाची आहुती दिली. पण आजची महाराष्ट्राची राजकीय अवस्था पाहिली की संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील हुतात्म्याचे हुतात्म्य वाया गेले की काय असं वाटायला लागतं. तत्व, भूमिका, वैचारिकता, निष्ठा हे शब्द तुमच्या शब्दकोशातून हरपलेत. शिवाय तुमच्या सार्वजनिक भाषेचाही कडेलोट झालाय. शिवरायांच्या राज्यातील लोक आपल्याकडे आदर्श राज्यकर्ते म्हणून पाहतात. तरुण पिढी तुम्हाला आपला आदर्श मानते, तुमच्या आदर्शावर वाटचाल करण्याची अभिलाषा बाळगते. पण तुम्ही तुम्ही सार्वजनिक व्यासपीठावरून प्रसार माध्यमांसमोर एकमेकांचा शेलक्या शब्दात उद्धार करता, विधिमंडळात शिवीगाळ करता, कामकाजातून तुमचे शब्द काढून टाकावे लागतात. यासारखे दुर्दैव काय? काय घ्यावा या पिढीने तुमचा आदर्श? आम्हाला माहित आहे तुम्ही सध्या निवडणुकीच्या प्रचारात दंग आहात. आमचं म्हणणं तुम्हाला स्वतःच्या कानापर्यंतही पोहोचू द्यायचं नाहीये. पण आज ना उद्या परिस्थिती बदलेल. आमच्यासाठी नाही, उद्याच्या पिढ्यांसाठी तरी तुम्ही आदर्श वाटत राहावा असं तुमचं वर्तन असावं. तुम्ही शिवरायांच्या स्वप्नातील लोकाभिमुख राज्यकारभार करावा या भाबड्या आशेने तुम्हाला चार शब्द सुनावतोय. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत एकशे पाच कार्यकर्त्यांनी हौतात्म्य पत्करले. सका पाटील, आचार्य अत्रे, आर डी भंडारी यांनी मुंबईसह स्वतंत्र maharashtra राज्याच्या स्थापनेचा आग्रह धरला. एक मे एकोणीसशे साठ रोजी या सत्याग्रहाला यश आलं. maharashtra राज्य स्थापनेचा मंगल कलश घेऊन यशवंतराव चव्हाण दिल्लीतून मुंबईत आले. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला अपेक्षित असलेलं मराठी भाषिक राज्य स्थापनेत संपूर्ण यश आले नाही. बेळगाव, निपाणी, कारवार, बिदर, भालकी हे कर्नाटकाच्या सीमेवरील मराठी भाषिक प्रांत संयुक्त महाराष्ट्रात यावेत ही अपेक्षा पूर्ण झाली नाहीये. त्यामुळे संयुक्त महाराष्ट्राचा लढा हा सुरूच राहिला. महाराष्ट्राची स्थापना संघर्षातून, रक्तरंजित लढ्यातून झाली असल्याने या राज्याला एक वैचारिक अधिष्ठान प्राप्त झाले. राज्याच्या स्थापनेतच पुरोगामित्वाची, प्रगतीची बीजे रोवली गेलेत. स्वाभाविकच स्थापनेपासून महाराष्ट्रात आर्थिक आघाडीवर देशात पुढे राहिला. सामाजिक सुधारणा देखील झपाट्याने इथल्या जनतेने तितक्याच मोकळेपणाने स्वीकारल्या. एवढेच नव्हे तर आपली राजकीय संस्कृती देखील देशात आदर्शवत राहिली. यशवंतराव चव्हाण, एस एम जोशी, आचार्य अत्रे, क्रांतिसिंह नाना पाटील, वसंतदादा पाटील, बाळासाहेब भारदे, बाळासाहेब देसाई, एन डी पाटील यांच्यापासून ते शरद पवार, प्रमोद महाजन, नितीन गडकरी, विलासराव देशमुख, मनोहर जोशी, गोपीनाथ मुंडे, पतंगराव कदम, आर आर पाटील या नेत्यांपर्यंत साऱ्यांनी महाराष्ट्राची राजकीय संस्कृती जोपासली. मतभेद होत राहिले पण ते वैचारिक पातळीवरचे होते. यातील अनेक नेत्यांनी राजकारणापलीकडची मैत्री महाराष्ट्राने पाहिली. शरद पवार, बाळासाहेब ठाकरे, गोपीनाथ मुंडे, विलासराव देशमुख, आर आर पाटील, पतंगराव कदम यांच्या राजकीय भूमिका वेगळ्या होत्या, पण त्यांच्यात व्यक्ती म्हणून असलेल्या मैत्रीत कधीच अंतर पडले नाहीये. पण आज गेल्या काही पाच सहा वर्षात महाराष्ट्राचा राजकीय स्तर गलिच्छ पातळीवर गेलाय. नेत्यांची सार्वजनिक क्षेत्रात वावरताना भाषा तर घसरली आहेच, पण ज्या सभागृहात बसून आपण राज्याचे कायदे बनवतो, जनतेच्या हिताची धोरणे आखतो, त्या सभागृहात देखील या नेत्यांची भाषा महाराष्ट्राच्या आम्हा जनतेला शर्मेने मान खाली घालावी लागेल इतकी गलिच्छ झाली. तुमच्याकडून काय घ्यावा आम्ही आदर्श? काय घडणार आमच्या पिढीवर संस्कार? तुम्ही कुठेतरी याचा विचार करावा या भाबड्या अपेक्षेने व्यक्त व्हावे वाटले इतकेच.